गुरु.
जय दत्त गुरु.
हा, नमस्कार.
नमस्कार.
हा, नाव सांगा सर तुमचं.
रामचंद्र गोडसे, आईचे नाव सुलभा गोडसे.
ओके, कुठून आलात सर तुम्ही?
आता आम्ही आलेलो आहे म्हसवडमधून. हे आम्हाला मोबाईलवरतीच सर्व माहिती भेटली.
हां.
आमचे एक वकील साहेब होते, त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं.
ओके.
फर्स्ट टाईम आम्ही आल्यानंतर आमच्या आईला भरपूर ठिकाणी धावलं.
येस.
गेल्या 9 वर्षापासून ही ट्रीटमेंट चालू, म्हणजे ऑपरेशन केलेलं, त्यानंतर जे त्रास चालू आहे 9 वर्ष भरपूर ठिकाणी आम्ही दाखवलं, पण त्यानंतर कुठेही फरक नाही पडला. लास्ट 15 दिवसापूर्वी इथे येऊन गेल्यानंतर आज तिला 100%पैकी 50% तिला आज फरक आहे, फरक जाणवत.
फरक जाणवतोय. दुसऱ्या सिटिंग, आपली दुसरी सिटिंग आहेत ना?
हां, हे आपली दुसरीच ट्रीटमेंट आहे, दुसऱ्या ट्रीटमेंटलाच 50% आहे.
हां.
तर अशा मला असं सांगायचं आहे की इथे आल्यानंतर प्रत्येक पेशंट हा बरा होऊनच जाईल, समाधानीच होतोय.
हम्म. समाधानी होतो ना?
आणि इथं आलेले आहेत जे लोक, बाहेर जे पेशंट आलेत त्यांचे अनुभव खूप छान आहेत.
हां.
आणि इथले हा जुने पेशंट भरपूर भेटलेले आहेत.
हा, जुने पेशंट भरपूर भेटले असतील तुम्हाला. हां. हो. तर, द्या ताई.
हां हां.
बोला ताई, काय त्रास होता तुम्हाला?
तरच म्हणजे मला कंबर दुखते, पाय आणि मान दुखते.
बऱ्याच दिवसापासून त्रास आहेत ना?
हां, बऱ्याच दिवस.
तर किती बरं वाटलं साधारण माझ्याकडे आल्यावर?
तुमच्याकडे आल्या 50% फरक पडला.
किती ट्रीटमेंट आहे आता ही?
हां, हे दुसरे.
किती ट्रीटमेंट आहे आपली? दुसरी. तर फर्स्ट मध्ये 50% बरं वाटलं, आता ही दुसरी झाली, आता किती बरं वाटलं साधारण तुम्हाला?
हां. हो. हां. आता वे जर त्यातल्या त्यात बरंच फरक वाटतोय.
हा, बरं, बरंच फरक वाटतोय ना?
हां हां.
ठीक आहे, त्या सरांकडे. तुमच्या इकडल्या पेशंटला काय सांगू इच्छिता सर व्हिडिओच्या माध्यमातून?
मी व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या तिकडूनच्या पेशंटला आणि सर्व पेशंटला सांगू इच्छितो की परत ज्यांना कोणाला त्रास असेल त्यांनी अवश्य दत्त आश्रम यांना येथे येऊन भेट द्यावी, चोंढी येथे.
Okay, thank you. Pain relief Datta Ashram Chondi व अनाथ आश्रम ट्रस्ट चोंडी.